अमृत भारत रेल्वे स्थानक योजनेअंतर्गत सातारा जिल्ह्यातील नूतनीकृत लोणंद जंक्शन रेल्वे स्थानकाचं उद्घाटन नुकतंच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दूरदृश्य प्रणालीद्वारे केलं. यामुळे या स्थानकाचा कायापालट झालाय.
योजनेअंतर्गत सातारा जिल्ह्यातल्या नूतनीकृत लोणंद जंक्शन रेल्वे स्थानकाचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दूरदृश्य प्रणालीद्वारे केलं. अमृत भारत रेल्वे स्थानक योजनेअंतर्गत सातारा जिल्ह्यातील लोणंद रेल्वे स्थानकाचा विकास करण्यात आला आहे. यामध्ये या रेल्वे स्थानकावर येण्या जाण्यासाठी स्वतंत्र व्यवस्था, दिव्यांगांना अनुकूल अशा सुविधा आणि पुरेशा पार्किंगची अर्थात वाहनतळाची सुविधा करण्यात आली आहे. देशातल्या या योजनेतल्या इतर रेल्वे स्थानकांसोबतच लोणंद रेल्वे स्थानकाचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून झालं. या प्रसंगी लोणंद रेल्वे स्थानकावर स्थानिक लोकप्रतिनिधी, माजी सैनिक, रेल्वेचे अधिकारी, कर्मचारी, विद्यार्थी ही मंडळी उपस्थित होती. या उद्घाटनाच्या निमित्तानं लोणंद इथल्या शाळांमध्ये निबंध स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. तिचं पारितोषिक वितरण सुद्धा यावेळी करण्यात आलं.
खरं तर लोणंद हे कोल्हापूर, पुणे, सातारा, मुंबई या मुख्य शहरांवरती असलेलं एक दळणवळणाचं मोठं शहर म्हणून लोणंदचं गणना केली जाते. 103 स्टेशनमध्ये लोणंदला संधी मिळणं हेच मोदीजींनी आम्हाला एक चांगलं एक बक्षीस दिलेल्याचं प्रतीक त्या ठिकाणी आहे. लोणंद शहराचं स्थानकाचं उन्नतीकरण पाहता CCTV कॅमेरे, सांस्कृतिक शिल्प, भिंतीचित्रे असे अन्य सर्व मोठमोठे हायमास्ट, बागबगीचा आणि प्रशस्त असं पार्किंग असा अनेक गोष्टींचा समावेश त्या ठिकाणी प्रामुख्याने केलेला आहे.
लोणंद आज जंक्शन स्टेशन झालं, हे अतिशय लोणंदच्या दृष्टीने आणि लोणंदच्या पूर्व भाग माळशिरस आणि पश्चिम भाग वाई महाबळेश्वर या दृष्टीने लोणंद एक अतिशय रेल्वे स्टेशन उपयोगी असणारं लोक स्टेशन झालेलं आहे. या स्टेशनमध्ये अतिशय नवीन पुनर्वसन विकसित अंतर्गत जे महाराष्ट्र सरकारने जे विकसित करण्याचं धोरण ठरवलं, त्या माध्यमातून लोणंदच्या व्यापारात भर पडू शकते आणि जे रेल्वे स्टेशन जे इंग्रजांच्या काळात बांधलेली होती त्याची बरीचशी पडझड आणि हे झाली होती, दुरावस्था झाली होती, तर पुनर्वसित माध्यमातून सगळे स्टेशन सुसज्ज आणि चांगली लोकांना उपयोगी पडणारी झालेली आहेत.
हे अमृत स्टेशन खूप स्वच्छ आणि सुंदर दिसत आहे. विद्यार्थ्यांना याची खूप फायदा होणार आहे. स्वच्छतेचा संदेश आणि रेल्वे वाहतुकीची रचना याविषयी विद्यार्थ्यांना आवड निर्माण होणार आहे आणि ते सतर्क होणार आहेत.
दूरदर्शन बातम्यांसाठी श्रीनिवास डोंगरे, सातारा.
आता राज्याच्या